नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी world of shobha चॅनलवर कोणती रेसिपी अपलोड करते. आज रेसिपी इथे मी कारली घेतलेली आहेत. world of shobha चॅनलवर कुरकुरीत कारल्याचे काप ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे. इतका छान आपला रिस्पॉन्स आलेला आहे त्या रेसिपीला आणि ज्यांनी कोणी ती रेसिपी पाहिली नसेल तर world of shobha यूट्यूबवर जाऊन सर्च करा, ती रेसिपी आपल्याला पाहायला मिळेल. कोवळी कारली घ्यायची, मी सहा कारली घेतलेली आहेत. किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे तेवढी तुम्ही कारली घेऊ शकता. मी आज बनवते स्टफ कारली विथ ग्रेव्ही. कारली कट करते. मोठ्या साईजची कारली असतील तर दोन भाग त्याचे तुम्ही करू शकता. कट करते, बिया काढते. शक्य तितक्या कारलीमधल्या मी बिया काढलेल्या आहेत. बाउलमध्ये पाणी घेतले, थोडंसं मीठ. एक टीप, महत्त्वाची टीप, कारली मीठ लावून ठेवू नये. मीठ लावून ठेवून कारली त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं, सगळे कारल्यामधले विटामिन निघून जातात. आणि आपण म्हणतो डायबिटीस पेशंटनी कारली खावी, त्याचा काहीही उपयोग होत नाही. मी कारल्याला असं मीठ लावून चोळून पाणी त्यातलं टाकून देणार नाही आहे. मिठाच्या पाण्यात कारली मी धुवून घेते. सगळ्यात महत्त्वाचं, ही धुतलेली कारली मी किचन टॉवेलने पुसून घेते. छोट्या छोट्या टीप आहेत. कोरडी करून घेतलेली कारली मी स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवलंय. स्टीमरची प्लेट आणि कारली, कोवळी कारली आहेत आणि अगदी लहान आहेत म्हणून मी चार ते पाचच मिनिटं ही कारली स्टीम करून घेते. कारली स्टीम झालेली आहेत. मी एकदा कारली टर्न केली होती. कारली थंड करून घेते. कारली स्टफ करण्यासाठी मसाला बनवते. मी ही वाटी घेतलेली आहे. किती क्वांटिटीमध्ये कारली आहेत तेवढे तुम्ही मसाले त्या अंदाजाने घेऊ शकता. एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं, दोन चमचे भाजलेले पांढरे तीळ, तीळ अवश्य वापरा, एक चमचा भाजलेली बडीशेप, एक चमचा भाजलेले धणे पावडर, धणे भाजलेले असेल तरीही चालतील, अर्धा चमचा भाजलेलं जिरं, एक चमचा चिरलेलं आलं, चार ते पाच पाकळ्या सोललेला लसूण, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. एवढा गूळ घेतलाय. नको असेल गूळ स्किप करा किंवा आवडत असल्यास पाव चमचा साखर वापरा. मसाला तयार करून घेते. मसाला वाटून तयार. मसाला भरते. नक्की या पद्धतीने कारली करून पहा आणि दाबून भरायचा आहे मसाला. खाताना मसाला आपल्याला तोंडात लागला पाहिजे. अशा पद्धतीने कारल्यामध्ये मसाला भरला आहे. बाकीची कारली भरून घेते. पॅनमध्ये तेल घेते. दोन ते अडीच चमचे तेल घेतले पॅनमध्ये. तेल गरम करून घेते. तेल गरम झालंय, गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि कारली स्टफ केलेली अशी भाजी बनवली तर नक्की आवडीने खातील. दोन मिनिटं झाली, कारली टर्न करते. पहा, फक्त तेलामध्ये आपल्याला ही स्टफ केलेली कारली शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. खूप छान कारली शॅलो फ्राय झालेली आहेत, पाहू शकता आपण. आता ही कारली स्टफ कारली म्हणून ही भाजी खाऊ शकता. ग्रेव्हीसाठी वाटण करते. एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं, एक चमचा भाजलेले पांढरे तीळ ऑप्शनल आहेत, बिया काढून चिरलेले दोन मोठे टॅमॅटो, चार पाकळ्या सोललेला लसूण, अर्धा चमचा चिरलेला आलं, थोडी कोथिंबीर, थोडं पाणी घालून ग्रेव्हीसाठी मी मसाला तयार करते. ग्रेव्हीसाठी वाटण तयार. ग्रेव्ही बनवते. चार चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन मसाला वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, पाव चमचा हिंग, कढीपत्ता. ह्या पद्धतीने भाजी बनवते, नक्की आवडेल आपल्याला ही भाजी. फोडणी खमंग झाली आहे. एक चमचा बेसन ऑप्शनल आहे बरं, पण फोडणीमध्ये बेसन भाजून घ्या, भाजी खूप छान होईल. वाटलेलं वाटण म्हणजे ग्रेव्हीसाठी वाटलेला मसाला. मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आणि आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. मसाले घालते. मसाले फक्त ग्रेव्हीपुरतेच घालायचे आहेत. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, गोडा मसाला. या भाजीमध्ये गोड्या मसाल्याची चव अप्रतिम लागते. जर तुमच्या घरी गोडा मसाला असेल तर अवश्य वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. मी एक चमचा गोडा मसाला घालते. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. मसाले फिरवून घेते. मसाले तेलावर छान परतून झालेत. एक वाटी गरम पाणी, एवढा गूळ, नको असेल तर स्किप करा. ग्रेव्ही उकळलेली आहे. दोन ते तीन मिनटं मी ग्रेव्ही व्यवस्थित उकळून घेतलेली आहे, कारण गरम पाणी घातलं होतं. शॅलो फ्राय केलेली कारली सोडते. ग्रेव्हीमध्ये कारली सोडल्यानंतर अगदी दोन मिनटंच आपल्याला ती कारली ग्रेव्हीमध्ये ठेवायची आहे. त्यावर झाकण ठेवते दोन मिनटासाठी. झाकण काढते.
भाजी झालेली आहे. स्टफ कारली विथ ग्रेव्ही सर्व करते. मैत्रिणींनो, थोडं व्हेरिएशन करून आज मी ही कारल्याची भाजी बनवलेली आहे. थोडा वेळ लागतो. जर डब्यासाठी सकाळी ही भाजी बनवायची असेल तर स्टफ कारल्याचा मसाला, ग्रेव्हीचा मसाला रात्री बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि खूपच लवकर बनवायची असेल, खूपच घाई असेल तर कारली स्टफ करून एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि सकाळी ग्रेव्ही बनवा. जर मैत्रिणींनो ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करताय आपण शेअर करा, एक रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी चॅनलला world of shobha चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.